टेक्नोसेवी व्हिडिओ प्रोग्राममध्ये सर्वांचं स्वागत. मी आहे महेश लोखंडे, तालुका कराड, जिल्हा सातारा. आज आपण पाहणार आहोत की ॲप्स कसे तयार करायचे. ॲप्स करण्याची एक छोटीशी सुंदर अशी पद्धत आहे. ॲप्स करण्याच्या तशा भरपूर पद्धती तुम्हाला ऑनलाईन सापडतील, परंतु त्यातली सर्वात सोपी आणि पटकन ॲप्स तयार करण्याची पद्धत जी सर्वांना सहजपणे येऊ शकते अशी पद्धत आज मी आपल्याला दाखवणार आहे, ज्याच्या माध्यमातून आपल्या मुलांच्यासाठी, आपल्या घरातल्या मुलांच्यासाठीही आणि शाळेतल्या मुलांच्यासाठी तुम्ही सहज पद्धतीनं ॲप्स तयार करू शकाल. आता सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर जावं लागेल आणि गुगलवर गेल्यानंतर www.appsgeyser.com याच्यावर जावं लागेल. www.appsgeyser.com या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला लॉग इन नावाचं बटन दिसेल आणि तिथून तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन व्हावं लागेल. लॉग इन न होताही तुम्ही इथं क्रिएट ॲप्स जो उजव्या कोपऱ्यामध्ये असलेलं बटन आहे क्रिएट ॲप, इथून ॲप तयार करू शकता. परंतु ते ॲप्स ज्यावेळेला तुम्हाला पब्लिश करायचं असेल त्यावेळेला मात्र तुम्हाला डॅशबोर्ड ओपन असला पाहिजे आणि डॅशबोर्ड हा ओपन असण्यासाठी तुम्ही लॉग इन असणं आवश्यक आहे. आणि लॉग इन झाल्यानंतर तुम्ही क्रिएट ॲप्सवर क्लिक करायचं आहे. क्रिएट ॲप्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ॲप्सच्या थीम दिसतील. जसं वेबसाईटचा ॲप्स तयार करू शकता. नुसती वेबसाईटची लिंक दिली तर तुम्ही पटकन वेबसाईटचा ॲप्स तयार करू शकता. मेसेंजर ॲप्स तयार करू शकता, ब्राउझरचा ॲप्स तयार करू शकता, मॅन्युअल, ट्विटर, स्टॉक्स अशा वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स आहेत जे तुम्ही इथून तयार करू शकता. खूप प्रकारचे ॲप्स आहेत. अगदी मोबाईल TVचा ॲप्स आहे, लाईव्ह वॉलपेपर, कॅल्क्युलेटर. परंतु आपल्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं कोणता ॲप्स महत्त्वाचा आहे तो आपण पाहणार आहोत. आपल्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचे असणारे ॲप्स, जसा पेजेसचा ॲप्स तयार करू शकतो, एखादे डिजिटल बुक्स तयार करू शकतो आपण, HTMLचा ॲप्स. आता हे बटरफ्लायज किंवा बास्केटबॉल असे जे ॲप्स आहेत हे आपल्याला खेळासाठी तयार करू शकतो आपण. क्यूबचा, 2048 हा गेमचा ॲप्स. असे गेमचे ॲप्स, टॅप वॉर्स गेमचा ॲप्स आहे, हा सुद्धा सहज तयार करू शकतो आपण. म्हणजे सहज तयार करण्यासारखे हे ॲप्स आहेत. हा क्विजचा ॲप्स आपल्याला फार महत्त्वाचा होईल, म्हणजे विद्यार्थ्यांसाठी प्रश्न आणि त्याचे 4 पर्याय अशा पद्धतीनं हा ॲप्स तयार करू शकतो आपण. कलरिंगचा ॲप्स, डॉक्युमेंटचा ॲप्समध्ये तुम्ही PPT, PDF files यांचा ॲप्स तयार करू शकता. रेडिओ, म्युझिकचा apps, four pictures and one word, म्हणजे 4 पिक्चर्स आणि त्याच्या शब्द खाली तयार करायचा, असा हा गेमचा ॲप्स आहे. स्क्रॅच क्विज हा सुद्धा एक गेमचा ॲप्स आहे. मॅच 2 पिक्चर्स, 2 पिक्चर मॅच करत जायचं. जसं जसं तुम्ही लेवल वाढवत जाल तसं भरपूर मग पिक्चर्स येतात आणि विद्यार्थ्यांना चॅलेंजिंग होतं मॅचिंग करण्यासाठी. नंतर मॅच 3 इन रो, एकाच लाईनमध्ये 3 आलेले पाहिजेत पिक्चर्स. आपण यासाठी काही पिक्चर्स ह्या ॲपच्या थीमनुसार सबमिट करायचे असतात आणि आपोआप हा गेम तयार होतो. Spin a bottle, catch the ghost, अशा बऱ्याच प्रकारचे टॅपू कुकीज, 15 गेम तयार करण्याचे हे ॲप्स आहेत, खूप महत्त्वपूर्ण आहेत. पेजेसचा ॲप्स आहे. नंतर फोटो एडिटरचा ॲप्स, स्लॉटचा ॲप्स, असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स आहेत. आता आपण एक ॲप्स तयार करून पाहूया. सहज सिंपल होणारा वेबसाईटचा ॲप्स आहे, परंतु एखाद्या फाईलचा ॲप्स आपण तयार करून पाहूया. जसं डॉक्युमेंटचा ॲप्स आहे. डॉक्युमेंटच्या ॲप्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पर्याय विचारला जातो, ब्राउज करा फाईल. मग ब्राउजवर क्लिक करायचं आणि ब्राउजवर क्लिक केल्यानंतर तुम्ही फाईल सिलेक्ट करायची आहे. काही पुस्तक आपण या ठिकाणावरून निवडू शकतो आणि त्याच्यातून आपल्याला ॲप्स तयार करू शकतो. काही वेळेला डेस्कटॉपवर एखादी फाईल आपण ठेवून तिथूनच पटकन आपल्याला ती फाईल अपलोड करू शकतो आणि त्या फाईलचा आपण ॲप्स तयार करू शकतो. तर ही एक फाईल आहे, त्याचा मी ॲप्स तयार करत आहे. आता ब्राउज केल्यानंतर ती फाईल नेक्स्ट म्हणायचं. आता फाईल त्या ॲप्सला नाव देणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी एक लक्षात ठेवायचं, आपण नाव हे इंग्लिशमध्ये द्यायचं. आता नेक्स्ट म्हणायचं आणि त्या ॲपसंबंधी जी माहिती आहे डिस्क्रिप्शन, ते मात्र तुम्ही मराठीमध्ये लिहू शकता. नेक्स्टवर क्लिक करायचं. या ठिकाणी तुम्हाला आयकॉन विचारला जातो, आयकॉन कोणता घेताय तुम्ही. कस्टम आयकॉन करून तुम्ही इथून आयकॉन अपलोडही करू शकता. जे एखादा नवीन आयकॉन तुम्ही तुमच्या ॲपसाठी ब्राउज करून टाकू शकता. एखादा पिक्चर्स तुम्ही टाकू शकता इथून. आपल्याला पिक्चर्समध्ये जावं लागेल. तर हा एक पिक्चर्स आहे, हे मी निवडलेलं आहे. पाहूया आपण. हां, ते सिलेक्ट झालेलं आहे. तर त्याला सबमिट म्हणा. तर ह्या ठिकाणी सबमिट होतं आहे. सबमिट झाल्यानंतर नेक्स्ट बटन आहे, त्या नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर आता क्रिएट असा ऑप्शन आलेला आहे. त्या क्रिएटवर क्लिक केल्याबरोबर तुमचा डॉक्युमेंटचा ॲप्स तयार होईल. जर काही प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी वर आपल्याला पाहावं लागेल काही प्रॉब्लेम आहे का, तर काही प्रॉब्लेम नाही. परत क्रिएटवर क्लिक करूया. आता क्रिएटवर क्लिक केल्यानंतर तो ॲप्स ॲप्स गिझरमधून तयार होऊन बाहेर येईल. ॲप्स गिझरमधून तो ॲप्स तयार झाल्यानंतर आपल्याला तो अगदी प्ले स्टोअरलाही पब्लिश करता येईल आणि त्यासाठी थोडेसे पैसे खर्च करावे लागतील, नाही तर तो आपण लिंक शेअर करून आपला ॲप्स आपण इतरांपर्यंत पोहोचू शकतो. ॲप्स गिझरमधून तो डॉक्युमेंट्सचा ॲप्स तयार होतो आहे. आता असे गेमचे ॲप्स खूप छान पद्धतीने तयार होतात, जे मुलांच्यासाठी फार महत्त्वपूर्ण आहेत. मुलं सहज गेम आनंदाने खेळत असतात. त्यासाठी खेळत खेळत शिकण्यासाठी ह्या ॲप्सचा आपल्याला उपयोग होत असतो. म्हणून जास्तीत जास्त आपण गेम्सचे ॲप्स किंवा क्विज, प्रश्न आणि उत्तरं यांचे ॲप्स आपण तयार करणं आवश्यक आहे. क्विजचा ॲप्स पण दोन प्रकारे आपण पाहिलं, 2-3 प्रकारे होता, ज्याच्यामध्ये 4 पिक्चर्स आणि एक वर्ड, नंतर एक क्वेश्चन आणि 4 त्याचे पर्याय, अशा पद्धतीने सुद्धा ॲप्स तयार होऊ शकतो. हां, आता काय झालेलं आहे, हा ॲप्स तयार झालेला नाही. का झालेला नाही? कारण ही फाईल आहे ते 5 MBपेक्षा मोठी फाईल आपण घेतल्यामुळे हा ॲप्स तयार झालेला नाही. जर हा 5 MBपेक्षा जर कमी ह्याचा साईजची फाईल असते तर तो ॲप्स तयार झाला असता. ठीक आहे. आपण पुन्हा क्रिएट ॲपवर क्लिक करून पुन्हा नवीन थीम एखादी घेण्याचा प्रयत्न करूया. आता वेबसाईटचा ॲप्स तयार करूया, जो पटकन आपल्याला तयार करता येईल. त्यासाठी तुमची वेबसाईट इथं फक्त त्या वेबसाईटची URL जी आहे ती URL copy करून घ्यायची Ctrl C आणि ह्या ठिकाणी वेबसाईट URLमध्ये कॉपीची Ctrl V copy paste करायची आणि गो म्हणायचं आणि नेक्स्ट गो म्हटल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं. ॲपचं नाव टाकायचं, नंतर डिस्क्रिप्शन टाकायचं, नेक्स्ट म्हणायचं. नंतर आयकॉन विचारला जातो आहे, कस्टम आयकॉनवर मगाशासारखं आपण जाऊया. अपलोड बटनावर क्लिक करूया. ब्राउज असा ऑप्शन येईल आणि ब्राउजमधून फाईल ब्राउज करून घेऊया. मगाशी आपण ही प्रोसेस पाहिलेली आहे. ब्राउज सबमिट करूया. आता तो आयकॉन आलेला आहे. आता नेक्स्ट बटनावर क्लिक करूया. शेवटी क्रिएट बटन. क्रिएट बटनावर क्लिक केल्यानंतर पाहूया काय होतंय. अशा पद्धतीनं आपला हा ॲप्स तयार झालेला आहे. Publish app to Amazon app store, get a Kindle Fire tablet असं आपल्याला एक मेसेज आलेला आहे की इथून आपल्याला ॲमेझॉन ॲप स्टोअरवर हा ॲप्स पब्लिश करू शकतो. तुम्ही कॅन्सलही करू शकता. तुमचं ॲप्स आता या ठिकाणी डाउनलोड your ॲप्समध्ये इथं लिंक आलेलं आहे बघा. HTTP हा ॲप्स गिझर त्याचा कोड आलेला आहे, महेश लोखंडे असं आलेलं आहे. शॉर्ट URLसुद्धा आलेलं आहे, जी शॉर्ट URLसुद्धा आपण कॉपी करून सगळ्यांना पाठवू शकतो. त्यानंतर खाली Publish Mahesh Lokhande to Amazon App Store, इथून पब्लिश करायला सुद्धा ऑप्शन आलेलं आहे. तुम्ही ते कधीही करू शकता. तुमचा ॲप्स हा जो QR code आहे हा सुद्धा तुम्ही इतरांना पाठवून तो स्कॅन करून डायरेक्ट तुमच्या मोबाईलमध्ये तो ॲप्स डाउनलोड करू शकता, इन्स्टॉल करू शकता. आता तुमच्या ॲप्सच्या यादीमध्ये हा ॲप्स दिसेल. लक्षात आला? अशा पद्धतीनं आज आपण ॲप्स तयार करणं आणि ॲप्स पब्लिश करणं.